बीडचा सतीश भोसले उर्फ khokya याला जामीन मंजूर झालाय. वन विभागानं दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये त्याला जामीन मंजूर झालाय. सतीश भोसले उर्फ khokya याच्यावर वेगवेगळे चार गुन्हे दाखल आहेत. उर्वरित प्रकरणामध्ये मात्र अजूनही त्याला जामीन मंजूर झाला नाहीये. सर्व प्रकरणात जामीन मिळेपर्यंत खोक्याचा मुक्काम कारागृहातच असणार आहे. पण वन विभागानं जी काही तक्रार केली होती त्यातून जो गुन्हा दाखल झाला होता त्यात जामीन मंजूर झालाय. आणखी तपशील आपण घेऊयात प्रतिनिधी उदय नागरगोजे यांच्याकडून. उदय, आता सध्याच्या क्षणाला khokya नेमका कुठे आहे, कुठल्या कारागृहात आहे आणि सध्या एका प्रकरणात जामीन मंजूर झाला असला तरी उर्वरित तीन प्रकरणं मात्र अजूनही तशीच आहेत.
रिद्धी, आपण जर पाहिलं तर एका व्यक्तीला अमानुषपणे बॅटनं मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सतीश भोसले उर्फ khokya याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्या दरम्यानच ढाकणे पिता पुत्राला अमानुष मारहाण करणं तसेच वन विभागाच्या वन विभागाच्या कायद्याचं उल्लंघन करणं या सगळ्याबाबत चार गुन्हे दाखल झाले होते आणि यातील वन विभागानं जो गुन्हा दाखल केला होता त्यामध्ये आता सतीश भोसले उर्फ khokya याला जामीन मिळालाय, परंतु इतर तीन गुन्ह्यामध्ये मात्र अद्याप त्याला जामीन मिळाला नाही. त्यामुळे तुर्तास त्याचा मुक्काम कारागृहातच राहणार आहे.
जी
khokya याला अटक केल्यापासून तो Beed जिल्हा कारागृहात आहे आणि या सगळ्या प्रकरणात जामीन मिळेपर्यंत त्याची सुटका होणार नाही असंच एकंदरीत चित्र आहे. आता फक्त एका प्रकरणात त्याला जामीन मंजूर झाला आहे. आता यापुढे सरकार पक्ष कशी बाजू मांडते हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. रिद्धी.
जी धन्यवाद उदय सगळ्या तपशिलांसाठी.